नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्या समोर शेकडेवारीचा प्रश्न आहे. शेकडेवारी म्हणजे काय, म्हणजेच आपण त्याला मुलांनो टक्केवारी असं म्हणतो. प्रश्न असा आहे मुलांनो, एक हजार एकशे नव्वद चे पाच भागिले सतरा टक्के बरोबर किती आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलाय. मुलांनो काय करायचं पहा, आता अशा प्रकारचे उदाहरण सोडवताना अकराशे नव्वद गुणिले पाच छेद सतरा टक्के त्या ठिकाणी दिलेले आहेत. मुलांनो टक्केवारी म्हणजे काय असतं मुलांनो, की आपण ज्याची टक्केवारी घेऊ राहिलो त्याच्या भागिले काय करायचे असतात आपल्याला शंभर करायचे असतात. मुलांनो आता शंभरच्या खाली काही नाही म्हणजे आपण किती घेणार मुलांनो, एक घेणार. त्याची मांडणी अशी करायची आहे, अकराशे नव्वद गुणिले पाच छेद सतरा आणि त्याला गुणिले करायचं मुलांनो. आपल्याला माहिती आहे भागिलेला भागिले असेल तर याचा व्यस्त क्रिया होणार, म्हणजे शंभर छेद एकचं एक छेद शंभर मध्ये रूपांतर करून आपल्याला काय करायचंय, मांडणी करायची आहे. मग ही मांडणी झाल्यानंतर मुलांनो पहा, मग आता भाग जाणाऱ्या संख्या असतील तर भाग देऊन टाका. सतरा एक सतरा, सतरा सत एकशे एकोणावीस आणि वरचा एक शून्य मुलांनो, बरोबर. त्याच्यानंतर मुलांनो आता या ठिकाणी एक शून्य आणि हा एक शून्य काय झाला कॅन्सल. आता शिल्लक काय राहिलं वरती सात आणि पाच आणि एक मुलांनो यांचा गुणाकार करा. साता पाचा पस्तीस आणि पस्तीस एका पस्तीस आणि छेदस्थानी मुलांनो आहेत किती दहा. आणि आपल्याला माहिती आहे जर खालचा एक शून्य काढायचा असेल तर वरती आपल्याला एका घरावर काय द्यावं लागेल, दशांश चिन्ह द्यावं लागेल. म्हणजे याचं उत्तर आलं मुलांनो तीन दशांश चिन्ह पाच. अशाच प्रकारे एक दुसरा प्रश्न तुमच्या समोर दिलेला आहे, त्याचं उत्तर काय येते ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. धन्यवाद.